हाय निखिल जाधव. जय भवानी, जय शिवराय. कसे आहात? रामकृष्ण हरी माऊली. Thank you. तुम्ही कुठून आहात? चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चहा पाणी झालं तुमच्या ताई? हो झालं. दुपारी बाहेर गेलेलो, पावसात भिजून आलो ना, तेव्हाच कॉफी केलेली. आता झोपलेत बाकीचे. आता ते उठल्याच्या नंतरच. कुठून आहात तुम्ही? पुणे. अच्छा. बाकी कुठ बाकी लोक कुठले आहेत? महाराष्ट्रीयन की बाहेरचे? कमेंट करा. तुमचं झालं चहा पाणी? पुण्याला पाऊस आहे का?
Infinite universe. अंकुर, कहाँ से हो अंकुर? तरम पडवळ या ताईला लाईक झालंच पाहिजे. Thank you दादा. कमेंट, सबस्क्राईब पण करा. आहे पाऊस. निखिल जाधव, अच्छा. पुण्याचं वातावरण खूप छान आहे ना पण. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझे Comedy चे व्हिडिओ पण बघता येतील तुम्हाला. शांताराम पडवळ, कुठले आहात तुम्ही? बाकी मेंबर कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. महाराष्ट्रीयन कोण कोण आहे इथे? क्यों अलेक्जेंडर, क्या हुआ? इतनी खुशी क्यों हो गई? लाईक तर अजून एक पण नाहीये, कोणीच लाईक नाही केलं, सबस्क्राईब पण नसेल केलं. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाकी अंकुर, कहाँ से हो आप? मैंने तुम्हें याद किया. क्यों? हाँ, लाइक कर दिया आपने. लाइक किया क्या? Thank you. Ganpati Dhaval Devalkar, Yogi ji प्रणाम. <laughs> नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून आहोत? मुंबई. संदीप बरकोडे, हाय ताई, कशी आहेस तू? मी मस्त आहे. तुम्ही कसे आहात दादा? कुठून जॉईन झालात तुम्ही?
नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सांजधारा. आयुष्यात काही करून दाखवायचे असेल तर आपण काय आहोत यापेक्षा आपण काय होऊ शकतो याचा विचार करा. आयुष्याच्या वाटेवरचा प्रवास कधीच ठरवून करायचा नसतो. जशी वळणं येतील तसं वळावंच लागतं. संस्कारधारा. हो. मस्त. मुंबई से हूँ मैं. आप कहाँ से हो? संदीप ताई रत्नागिरीवरून. मस्त. सबस्क्राईब केले आहे बरं. Thank you. खोटं खोटं बोलायचं काय मस्त. हॅलो, कैसे आहे तुम्ही? मस्त आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला, मला अर्जंटली काम आलेलं आहे. उद्या लाईव्ह घेते आता. Bye. Sorry, thank you guys.